नमस्कार मित्रांनो, Jija Ankita Vlogमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज सकाळ सकाळच हे गोठं धुवायचं काम चालू आहे, कारण आज 4 वाजताच आमच्या गाईने एक गोंडस वासराला जन्म दिला आहे. आणि आम्ही गोठ्यात यायच्या अगोदरच गाईने वासराला जन्म देऊन ते वासरू उठून गाईचं दूध पिऊन पूर्ण गोठ्यामध्ये बागडत होतं. आणि मग आम्ही आल्यावर नंतर मग बाकीच्या गायांना बाहेर घेतलं आणि नंतर मग हे गोठा स्वच्छ धुवून घेतला. थोडंसं उजडल्यावर गाईला पण कोमट पाण्याने स्वच्छ आंघोळ घातली आणि नंतर मग गाई तोपर्यंत वासराचं गोट्यामध्ये बागडणं चालूच होतं आणि त्यासोबतच त्याचं दूध पिणंही चालू होतं. म्हणजे सकाळ सकाळ काही आम्ही जास्त दूध काढलंच नाही गाईचं, कारण ते आम्ही येण्याआधीच वासराने पिऊन घेतलं होतं पूर्ण. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असे नवनवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच कमेंट करून कळवा. धन्यवाद. तर.